नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा. आज नवीन वर्ष असल्यामुळे मी बनविणार आहे काहीतरी गोड, म्हणून ठरवलं आहे की आज आपण बनवायचं आहे गव्हाच्या पिठाचे गुलगुले. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे एक वाटी गूळ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा चमचा सोफ आणि छोट्या चमच्यानं अर्धा चमचा बेकिंग सोडा आहे. गूळ जे आहे ते मी पंधरा ते वीस मिनटं भिजत घातला होता पाण्यामध्ये टाकून. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ, त्यामध्ये अर्धा चमचा सोफ घालायचे आहे आणि छोट्या चमच्यानं अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. मस्त आता आपल्याला हे बॅटर जे आहे ते असं मस्त फेटून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने किंवा आपण हाताच्या साहाय्याने पण फेटून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये जे आता मी पाणी बनवलेलं आहे ते पूर्णच लागणार आहे, तर आपण थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला जे बॅटर आहे फार काय असं पातळ पण करायचं नाही आणि फार काय असं घट्ट पण करायचं नाही आणि हातामध्ये जास्त घ्यायचं नाही, हातात जास्त घेतल्यानं असं सुटल्या जाईल, त्यामुळे थोडं थोडंच घ्यायचं आहे. मस्त असं आपण तेलामध्ये क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. बॅटर जे आहे ते मीडियमच ठेवायचं आहे, जास्त असं घट्ट केल्याच्या नंतर आतून जे आहे हे गुळाचे भजे तळल्या जाणार नाहीत, असं गच्च राहतील. आपण मीडियम जर ठेवलं तर मस्त असे जाळीदार बनतील. माझे जे आहे गुलगुले मस्त असे तयार होत आहेत आणि छान असे क्रिस्पी पहा तळल्या गेलेले आहेत. तर हे जे आहे कढईला थोडेसे चिटकतात गोड असल्यामुळे, तर आता आपल्याला ना हे असे थोडंसं खालूनच चमचा घालून आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मस्त असे कढई सुट कढईला सोलल्याच्या नंतर आपल्याला छान असे छोट्याच गॅसवर मस्त असे क्रिस्पी भाजून घ्यायचे आहेत. छान असं आपल्याला तयार बनवून घ्याय करायचे आहेत. मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. त्यामध्ये गूळ आणि सोप असल्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये विलायची किंवा आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता. मी ह्याच्यामध्ये विलायची पण थोडीशी टाकलेली आहे, त्यामुळे काय फार असा सुगंध येत आहे. आणि अगदी पारंपरिक पद्धतीची डिश असल्यामुळे ही जी आहे पौष्टिक असते आणि थंडीच्या दिवसामुळे गुळाचा वापर जे आहे ते असाच जास्तच झालेला होतो. आपल्या घरामध्ये गूळ हा अवेलेबल असतो आणि गव्हाचं पीठ पण. तर मस्त असे थंडीच्या दिवसामध्ये असे गुलगुले करून खायला हरकत नाही. आणि प्रमाण जे आहे सेम सेम ठेवायचं तरच त्या गुलगुल्याला चव येईल, नाही तर असे पानचट लागतील जर गुळाचं प्रमाण कमी झालं तर. मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, लाल लाल मस्त जाळीदार बनून गुलगुले जे आहे ते तयार झालेले आहेत.
माझं जे पीठ जे आहे ते थोडंसं उरलं होतं तर मग लगेच करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही काय करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा गुलगुले कसे झाले ते. आणि हो, तुमच्याकडं गुलगुल्याला काय म्हणतात ते पण सांगा. आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा आमच्या घरी ही डिश जी आहे ते खूप व्हायची. आपण जेव्हा छोटे होतो तेव्हा आपल्याला खायला भेटायचं नाही. आताच्या लेकराला खूप काही भेटायले, बाहेरचं पण खायला भेटायले, त्यामुळे त्यांना ही पारंपरिक पद्धतीच्या जे डिशेस आहेत त्या कालबाह्य होत चाललेल्या आहेत. पण आपण होऊ द्यायच्या नाही, आपल्या मुलांना खाऊ घालायच्या. अगदी पौष्टिक अशा अशा रेसिपी आहेत जुन्या पद्धतीच्या. तर आपण त्यांना नवीन नावं देऊन आपल्या लेकराला खाऊ घालू शकतो. काहीतरी नवीन नाव सांगायचं, जे ट्रेंड ट्रेंडमध्ये चालले तेच त्यांना पण आवडेल आणि नवीन काहीतरी केलं असं पण वाटेल. मस्त अशा गुलगुले जे आहेत तळून घेतलेले आहेत मी, खूप सारे झालेले आहेत ताटभर एका वाटीमध्येच. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडतील, तुमच्या घरच्यांना पण आवडतील, तुमच्या लेकरांना पण आवडतील. अशी ही डिश आहे पारंपरिक पद्धतीची आणि फार अशी पौष्टिक पण आहे आणि फार पुराणी डिश आहे. आपले जे आजे पणजे होते त्यांच्या काळापासून चालत आलेली आहे. पहिल्याच्या लोकांना तर खायला भेटायचे नाही, तेच ह्याच्यामध्येच आनंद शोधायचे, असंच घरगुती साहित्यापासूनच बनवायचे आणि त्याला चव राहायची. आता आपण बाहेर जाऊन हॉटेलमध्ये वगैरे खातो तर असे चवदार अशा पदार्थ आपल्याला भेटत नाहीत. तर आता आपण असेच काहीतरी घरीच नवीन नवीन करत राहायचं, लेकरायला खाऊ घालत राहायचं. आम्ही जेव्हा छोटे होतो तेव्हा असे यात्रेमध्ये वगैरे असे गुलगुले जे आहेत ते भेटायचे. मस्त असे गुलगुले बनवून तयार झालेले आहेत. मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. असे छान क्रिस्पी झालेले आहेत, मस्त असे जाळीदार बनलेले आहेत. धन्यवाद.